Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
काय मागणी आहे?
आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब dharashiv यांना दिलेल्या निवेदनाप्रमाणे तुळजापूर तालुक्यातील शेतकरी यांच्या विविध मागण्या संदर्भामध्ये आजचं हे गांधीगिरी करत शेतकऱ्यांच्या वतीनं गाजर आणि केळ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी गांधीगिरी आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्या आंदोलनातल्या आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्यामध्ये यावर्षी सर्व कारखाने चालू झालेले आहेत, परंतु एकाही कारखान्यानं ऊसाचा दर जाहीर केलेला नाही आणि गेल्या वर्षी ज्या पद्धतीनं ऊसाचा दर जाहीर करून कारखान्यानं ऊस नेले होते त्या पद्धतीनं शासनाने याची गंभीर दखल घेऊन तात्काळ शेतकऱ्याला प्रतिदिन 3700 रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या ऊसाचा दर जाहीर करावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर अतिवृष्टी आणि पीक विमा, अतिवृष्टी आणि या ठिकाणी दुष्काळ सदृश परिस्थिती यामध्ये जे निकष जुने निकष आहेत त्या जुन्या निकषामुळे या तुळजापूर तालुक्यामध्ये यादीमध्ये समावेश झालेला नाही, तरी ते दोन्ही त्या ठिकाणचे निकष या ठिकाणी तात्काळ बदलून नव्या नियमाप्रमाणे शेतकऱ्याचे निकष या ठिकाणी केले पाहिजेत अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी केली आहे. त्याचबरोबर पीक विम्याची रक्कम या ठिकाणी 2020 पासून आजपर्यंत या ठिकाणी शेतकऱ्याला मिळाली नाही आणि जी रक्कम या ठिकाणी कोर्टात आहे, न्याय प्रविष्ट आहे, ती रक्कम शेतकऱ्यांना या ठिकाणी DPTCच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वाटप करण्यात यावी अशी सुद्धा मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर जे सोयाबीनला या ठिकाणी केंद्र चालू करण्यात आले आहेत त्यांच्या जाचक अटी आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जे किचकट अटी त्या ठिकाणी दिलेल्या शासनाने त्या रद्द कराव्यात याची सुद्धा मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर भूमी अभिलेख कार्यालयामध्ये कायमस्वरूपी त्या ठिकाणी अधिकारी नेमावा ही सुद्धा मागणी आम्ही या माध्यमातून केलेली आहे.
तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर काय डेडलाईन दिली तुम्ही?
आम्ही या ठिकाणी आत्ता सांगितलेलं आहे, जर आमच्या आता मागण्या या ठिकाणी सकारात्मक पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांनी नाही घेऊन जर सोडवल्या तर येणाऱ्या 19 तारखेला गुरुवारी या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी सहकुटुंब सहपरिवार सहमित्रासह आम्ही या ठिकाणी सर्व शेतकरी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार असल्याचे आम्ही या ठिकाणी डेडलाईन दिलेली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.